नमस्कार लाडक्या बहिणींनो, शासनाचा जी आर आलेला आहे आठ तारखेला. तर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींचा, तो डिसेंबरच्या समजा ह्या दोन चार दिवसामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तुमची के वाय सी झालेली असो वा नसो, तर लाडक्या बहिणींनो के वाय सीची तारीख पण वाढवलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे के वाय सी करण्याची शेवटची तारीख. तरी तुम्ही के वाय सी केलेली नसेल तर करून घ्या. एकतीस डिसेंबर तारीख दिलेली आहे सरकारने. तर आता ह्या महिन्यात थोडा उशीर झाला, या निवडणुका होत्या त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे जमा व्हायला उशीर झाला आहे. नाही तर चार किंवा पाच तारखेला जमा होतात पैसे. तर आता ह्या महिन्याच्या समजा पंधरा तारखेच्या आतमध्ये तुमचे हप्ता बँक खात्यामध्ये जमा होईल. सरकारचा शासन निर्णय आलेला आहे आठ तारखेलाच. तर पुढच्या हप्त्यामध्ये बँकेत जाऊन चेक करावे. तर ही आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहिणीने जाऊन पैसे पैसे काढून आणावे खात्यातून, म्हणजे पंधरा तारखेच्या आधी जमा होणार आहेत. तर ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.